आणि इथे याच्या staircase बनवायच्या. सिलेक्ट, हाईड आणि ह्या आहे staircase. इथं इथून वर जाईल तो प्लिंथ लेवल पासून. सिलेक्ट करा तुम्ही एरिया, ओके. आणि काय करायचंय, just double click, make it a group, right click again, make a component. Okay झाला. आणि डबल क्लिक करून काय करायचं, याला प्रेस पुल कितीचं घ्यायचं, 0.15. ही साईज घेतल्याच्या नंतर आपल्याला स्टेप घ्यायची आहेत वरी. क्लिक करायचं, मूव्ह टूल वर जायचं, खालचा कोपरा घ्यायचा आणि वर ठेवायचं. पण सोप्या पद्धतीने, या दुसरं काहीच रॉकेट सायन्स नाही आहे. उचलून कसं ठेवायचं इथं, आणि 9 आणि एक्स दाबायचं, दिसतंय इथं एंटर, बस एवढंच आहे. टॉप व्ह्यू ला जायचं इथं बा, टॉप. आता इथं ह्या टाईपचं दिसेल तुम्हाला टॉप व्ह्यू मध्ये, पण तुम्हाला इथं कॅमेऱ्यामध्ये जायचं, पॅरलल प्रोजेक्शन म्हणायचं आहे का. हा एवढा जो एरिया आहे या एकाला सोडून बरं का, हे सगळ्या स्टेप आहेत, याला मेक अ ग्रुप करायचं आला. आणि हा जो राईट क्लिक करून काय केलंय, मेक अ ग्रुप केलंय याला. आणि हा एरिया जो आहे, हा जो एक स्टेप आहे ती काय आहे, लँडिंग येणार तुमची. पण याला जर तुम्ही काही चेंजेस केलं तर प्रत्येकामध्ये चेंजेस होणार, म्हणून याला काय केलंय तुम्ही सांगा, right click make a unique म्हटलं याला. मेक अ युनिक केल्यानं काय झालं याच्यामध्ये, की हा एरिया जो आहे सेपरेट झालाय, एकटा झालाय तो. ओके, युनिकली तो या साईडला आहे, जमला हा. आणि हा डबल क्लिक करा साईडला, आणि ही जी स्टेप आहे इथे डबल क्लिक करायचं आणि कुठून आणि इथं जाऊन याला समोर घ्यायचं. पहा येतं का? हो येतंय, पण एकाला चेंज केलेले बाकीच्यांना सुद्धा येतंय. तर इथं कंट्रोल दाबून सोडा, म्हणजेच मधात एक सेगमेंट येईल, पहा दिसतंय तुम्हाला सेगमेंट ही. ओके, आणि याला इथे ठेवून द्या आणि याला स्लोप डिफाईन करा. असं एकाला चेंज करतोय तर बाकीच्यांमध्ये ऑटोमॅटिकली येईल. पहा पिक टूल वरनं याला सिलेक्ट करा, हा एरिया कट करायचा आपल्याला. प्रेस पुल वर जा आणि मागे घेऊन जा त्याला. मी थोडं मागच्या डाऊन साईडने घेतोय पहा. आणि ऑन फेस नाव आलं पाहिजे इथं, आलं का? झालं कट. तर ह्या टाईपचं आपण काय बनवलं इथं, ही बेसिक स्टेअर आपण पहिल्या लँडिंग लेवल पर्यंत गेलोय. याचा ग्रुप असल्यामुळे होईल काय की याला जर कॉपी करायचं असेल तर तुम्ही कॉपी करू शकता. पहा कंट्रोल दाबून साईडला ठेवा याला, ठीक आहे. रोटेट वर जा आणि इथं कुठेही एका सरफेसवर क्लिक करून क्लिक करायचं आणि याला रोटेट करायचं 90 काय 180 डिग्री मध्ये, आणि याला मूव्ह करून वर ठेवायचंय. पहा आला का? आता याच्या खाली आपल्याला इथं लँडिंगच्या इथं सपोर्ट पाहिजे, तर मग कशात जायचं, इथं रेक्टँग्युलर लाईन टूल घ्यायचा आणि इथून इथे, इथून इथे आणि इथून इथे सिलेक्ट वर जायचं, डबल क्लिक करायचं आणि make a group, double click करायचं, प्रेस पुल वर जायचं आणि याला इथपर्यंत प्रेस पुल.